अकोल्यातील आश्चर्यकारक जप्ती, एका सायकल दुकानातून एक पूर्णांक पंधरा कोटी रुपये जप्त. अकोला शहरात एका नवीन वार्तेने सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. गौरक्षण रोडवरील एका सायकल व फिटनेस सामान दुकानात खदान पोलिसांची जप्तीची तातडीची कारवाई. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या कारवाईत एक कोटी पंधरा लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. ही कारवाई या रोख रकमेच्या स्रोताबाबत स्पष्टीकरण न मिळाल्याने झाली आहे, ज्यामुळे ही रक्कम हवालाची असल्याचा प्रबळ संशय व्यक्त केला जात आहे. दीपक घुगे नावाच्या व्यक्तीकडे पांढऱ्या रंगाच्या कापडी पिशव्या सापडल्या, ज्यात पाचशे आणि शंभर रुपयांच्या नोटांचे बंडल होते. या प्रकरणी पुढील तपास करण्यात येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.